हे इथे एक राऊळ दिसतंय, या राऊळ म्हणजे छोटंसं मंदिर आपण म्हणू शकतो. आतमध्ये या. तुम्हाला काय वाटतंय सांगा. मला तर गणपती बाप्पा दिसतोय आणि बाजूला गजरूपी शिल्प दिसतंय. दोन बाजूला दोन हत्ती आहेत आणि मध्ये गणपती बाप्पा आहेत. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा कमेंटमध्ये. पाहिलं का शिल्प? छान आहे, छोटंसं राऊळ आहे, मस्त. हे पत्रे ना वाचतायत सुद्धा आणि हलतायत सुद्धा. पत्रे ॲक्च्युली या मोठ्या सोसाट्याचा जो वारा असतो त्यामध्ये खरं तर टिकत नाही. येत्या काळात जर आई भोराई मंदिराचं जर काही जीर्णोद्धार करण्याचा निर्णय झाला तर चांगल्या दर्जाचे तिकडे कौलं बसवणं वगैरे किंवा इतर काही पर्याय असेल तर तो आजमावला पाहिजे असं मला वाटतं. या महादेवांच्या समोर जसा नंदी असतो तसा भोराई आईच्या समोर व्याघ्ररूपी इथे शिल्प आपल्याला पाहायला मिळतंय. इकडे अग्निकुंड आहे. या पाया पडा.
भोरंबा देवता नमः. इच्छित कामना सिद्ध्यर्थं प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. देवीला सांगायचं आमच्या मनोकामना इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. जो काय व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये सुयश आलं पाहिजे.
येस,
काय अडचणी असतील त्या दूर झाल्या पाहिजे. आई माते, आमच्या मित्रपरिवारावर आणि आमच्या सगळ्या कुटुंबातल्या लोकांवर तुझे आशीर्वाद राहिले पाहिजे आणि असेच दर्शनाचे योग आले पाहिजे. भोरंबा देवता नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. ह्या पोहराई देवीची वंश परंपरागत पूजा आमच्या खंडागळे घराण्याकरवत म्हणजे परंपरेनुसार चालत आलेली आहे. ह्या देवस्थानची आम्हाला संस्थान काळापासून इनाम जमीन आहे. हा किल्ला जो आहे तो 1648 साली महाराजांचे सरदार नारो मुकुंद यांनी जिंकून स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर महाराजांनी हा किल्ला ज्यावेळा आपला पुरंदरचा तह होतो त्या तहामध्ये 23 किल्ल्यांमध्ये हा मुघलांकडे जातो. मग 1667ला जिंकून स्वराज्यात दाखल करतात. मग महाराज पुन्हा हा 1667ला जिंकून स्वराज्यात घेतला जातो आणि त्यानंतर ह्या किल्ल्याची महाराज राजधानीसाठी पाहणी करतात. पण रायगड मध्य ठिकाणी असल्यामुळे रायगडवरनं लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं आणि हा किल्ल्याला साईडला डोंगर आहेत आणि बाकी किल्ल्यांवर लक्ष ठेवणं अवघड होतं, समुद्र दिसत नव्हता. त्यावेळा महाराजांनी याच्या महादरवाजा, रायगडचा महादरवाजाने हा तसाच बांधलेला आहे. 5000 होऊन तेव्हा महाराजांनी खर्च केलेले आहेत. संभाजी महाराजांनी बराचसा काळ इथे काढला होता. संभाजी महाराजांचा औरंगजेबाचा मुलगा अकबर यांनी बापाच्या विरुद्ध बंड केला आणि संभाजी महाराजांनी त्याला आश्रय दिला होता. आणि मग तो खाली गाव आहे ते पूर्वीचं पाच्छापूर, ते पूर्वी बादशापूर, तिथे बराचसा काळ अकबर राहिला होता आणि त्यामुळे त्या गावाचं नाव बादशापूर आणि आता पाच्छापूर असं आहे. आणि मग त्यांच्या विरुद्ध ज्यांना कटकारस्थान दुसऱ्यांदा जे झालं त्यावेळेला काही लोकांना इथून म्हणजे टकमक टोकावरून शिक्षा करण्यात आली आणि काही इथून पळून गेले. ते खुरावले, औंढे, परळी इथं हत्तीच्या पायी दिले. अनाजी पंत, हिरोजी फर्जंद अशी काय ज्येष्ठ मंडळी महाराजांची होती. त्यामुळे तो संभाजी महाराजांना संताप झाला आणि मग संतापाच्या ह्याच्यात त्यांनी भेटेल तिथे त्यांना हुकूम दिला होता, भेटेल तिथे हत्तीच्या पायी द्यायचं. त्यानंतर ह्या देवीचा नवरात्र उत्सव मोठा असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी 10 दिवस इथे मोठा कार्यक्रम असतो. मंदिरामध्ये भजन कीर्तन हे कार्यक्रम असतात. राजवाडा आहे तिथे प्रसादाची लोकांची व्यवस्था केली जाते. जे लोक येतील त्यांना जेवण मग खाली उतरता येतं. आणि ही देवी नवसाला पावते. भृगुऋषीने ह्या देवीची स्थापना केली म्हणून ह्याचं नाव पूर्वी भोरपगड. जेव्हा महाराज गडावर आले तेव्हा गडाच्या डोंगराला म्हणजे ह्या बाजूने येताना मधाचे पोळे होते. मध म्हणजे अमृत आणि सुधा म्हणजे अमृत, म्हणून महाराजांनी सुधागड असं याचं नाव ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे येणाऱ्या लोकांची राहण्याची, जेवणाची, चहा नाश्त्याची व्यवस्था आपण गडावर करतो. माझा नंबर आहे 8459166589, दुसरा आहे 8010558365 आणि तिसरा आहे 9273369217. धन्यवाद. जय भोराई, जय शिवराय.
खूप छान माहिती खरं तर काकांनी दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडावर आजूबाजूला तसं काही नाही आहे. आयदर तुम्ही खाली जेवणाची सोय करावी लागते, गडावर नाही आहे. त्यामुळे मग गडावर काही सोय करायची असेल तर काकांचा नंबर आहे
हां, आणि जरी खाली लागले तर खाली पण आपण मिळतो, दोन्ही गावात मिळतं.
खालीसुद्धा.
हां हां हां, म्हणजे गडावरच्या हां, काही लोकांना जर गडावरून खाली उतरून पाहिजे असेल तर ते पण मिळतं, चहा नाश्ताही मिळतो आणि वरती पाहिजे तर वरतीही मिळतं.
अच्छा, ओके. सो त्यामुळे नंबर तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. ओके
म्हणजे अडचण काहीच नाही आणि राहण्यासाठी टेंट वगैरे सगळी व्यवस्था आपण करतो आहे.
ओके. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुधागड का नाव पडलं ते सुद्धा काकांनी सांगितलं आणि बाकी इतरसुद्धा माहिती दिली. बाकीची आता माहिती आपण बाहेर जाऊन जाणून घेऊया. तोपर्यंत आईचं पुन्हा दर्शन घ्या. खरं तर ना लाईट उलटी पडते म्हणून इकडे ना हा गजारूढ शिल्प आहे इथे. हा हत्ती आणि वरती त्याच्यावर आरूढ झालेला त्याचा माहूत असू शकतो. आणि या बाजूला काही शिल्प आहेत. मंदिराच्या समोर आपल्याला हा दीपस्तंभ दिसतो आणि हा गजारूढ शिल्प खरं तर याची खासियत आहे. आणि त्रिपुरा कुठल्या ह्याला सांगितली? कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमाला काय सांगितलं?
त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमेला हे त्रिपुरा ठेवतात वरती आणि तो पेटल्यानंतरच सगळे बाकी ठिकाणी मग ते हे करतात असं.
ओके ओके. सो त्यावेळी सुधागडावर प्रचंड गर्दी असते. आत्ता इथे आपल्याला काही ठिकाण ह्या बघा, या विरगळी दिसत आहेत.
विरघळी.
ठीक आहे. विरगळ म्हणजे काय हे मी तुम्हाला घनगडच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ओके. त्याचे 4 स्तर असतात, 1, 1, 2, 3, 4 किंवा 3 असतात. ठीक आहे. पहिल्या याच्यामध्ये नाही, इथे नाही सांगणार, तुम्ही घनगडचा व्हिडिओ जाऊन पाहायचा आहे आणि तुम्ही विरगळ म्हणजे काय हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. या विरगळी पाहून झाल्यानंतर ह्या बघा, ह्या सगळ्या लाईनीत विरगळी आहेत. म्हणजे किती मोठा रणसंग्राम या ठिकाणी घडला असू शकतो याचा अंदाज आपल्याला विरगळीवरून येतो. ठीक आहे. विरगळी म्हणजे फक्त काय सांगतो, त्याची स्टेप बाय स्टेप जी माहिती ती घनगडात पहा. विरगळ म्हणजे ज्या वीरयोद्ध्याला मरण आलेलं असतं त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण विरगळ उभी करतो. आता इथे काही ठिकाणी आपल्याला ह्या समाध्या दिसत आहेत. ठीक आहे. ह्या समाध्या आपण पाहूया. चला, पुन्हा एकदा रिव्हिजन करायची आहे. समाधी आहे, समाधीवर विष्णुपद आहे. समाधीवर जेव्हा विष्णुपद असतं तेव्हा ती कोणाची समाधी असते? जे नियमित व्लॉग बघतात त्यांना त्याचं उत्तर येईल. आणि समाधीवर जेव्हा शिवपिंड किंवा शिवलिंग असतं तेव्हा ती कुठली असते समाधी? जरूर सांगा. चला, आता हा सगळा परिसर पाहून झाला. ठीक आहे. त्या बाजूने आपण आलो, ते वरचं पठार आहे, सगळं ओपन आहे. ठीक आहे. आणि तो बघा तिकडे सरसगड दिसतोय बघा, सरसगडची जी पगडी आहे ती पगडी आपल्याला दिसते. ठीक आहे. आता हे सगळं झालं, या सगळ्या गोष्टी पाहून झाल्यानंतर इथे हनुमंताचं राऊळ आहे, म्हणजे मंदिर आहे छोटंसं. ठीक आहे, तर ते पाहूया. तिकडून मग खाली उतरायचं आपल्याला महादरवाजाकडे. चला, हे उजवीकडे हनुमंताचं राऊळ आहे, दर्शन घ्यायचं आणि मग महादरवाजाच्या दिशेनं निघायचं.
बेकार आहे खाली. हा उतरून बेकार आहे. नीट जा की उतरून इकडून चालत?
उतरून वर आम्ही उतरून खाली आलो, वरती आलो.
अच्छा, ओके, हां, अच्छा, ठीक आहे, चालेल.
उतरताना बेकार आहे, घसरण भरपूर आहे खूप.
Thank you सांगितल्याबद्दल. दादांनी आपल्याला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे घसरणीबद्दल, पण आता अर्थात आलो आहे तर महादरवाजा दाखवावा लागेल, त्यामुळे जाऊ. पण त्यांची सूचना लक्षात ठेवू, उतरताना सावकाश पावलं टाकायचे. चला, स्टिक कुठे? गडाची ते. मगाशी त्या मित्रानं आपल्याला सांगितलं की वाट निसरडी आहे, ती का तर हे सगळे दगड आहेत ना, त्याच्यावर शेवाळ जमा झालं आहे, त्यामुळे पाय असेही घसरत आहेत. किती पण चांगल्या दर्जाचे तुम्ही शूज घाला. मी मगाशी पण तुम्हाला हे सांगितलं. आता त्याला उपाय काय आहे जो मला तरी सुचला आहे तो मी करतोय, ते म्हणजे ह्या ज्या कडा आहेत ना, ह्या कडांवर पाय देतोय मी. या मनीष तर म्हणतोय मी चालत चालत काय शूट करणार नाही आहे, त्यामुळे माझ्यासोबत या. हे बघा, या कडाकडांवर ना पाय द्या, मध्ये दिलात ना ह्या मध्ये असा तर हा सरकणार, ठीक आहे. त्यामुळे शक्यतो जितके ही कड बघा, आता बघा इथे शेवाळ स्पष्ट दिसतंय, किंवा हे मधले जे पॅच आहेत दगडांच्या मधले, सरळ तिकडे पाय देऊन चाला, तर पटपट पटपट तुम्ही पावलं टाकू शकता. पण जिथे तुमच्याकडे पर्याय नाही आहे तिकडे तुम्ही कडांवर पाय ठेवा किंवा हे मधले खाचे. लक्षात आलं? अजून आपल्याला एक 7-8 मिनटं चालायचं आहे. 7-8 मिनटं जरा मी जास्त बोलतोय वाटतं, घाबरवायला तुम्हाला. 7-8 मिनटं वगैरे नाही, एक 5-6 मिनटात वगैरे पोचू. आणि तुम्ही म्हणाल की अरे 7-8 मिनटं आणि 5-6 मिनटात काय फरक आहे. चालणं 2 मिनटं म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो की 200-250 पावलं चालून होतात, म्हणजे किती होतं बघा 2 मिनटात. त्यामुळे मिनटा मिनटाला बराचसा फरक पडतो, ठीक आहे. हा बघ कसा दिसतोय, कमाल ना. धन्यवाद. चला आता पट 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 न पडता न घसरता चालूया. साधारण हे असं सगळं पाण्यातून वगैरे चालावं लागतंय, त्यामुळे जपून पाय टाका. आणि काय, चला चालत राहूया.
रायगडावर खरं तर ही संधी मिळत नाही, कारण रायगडावर वरती जे कणसं किंवा स्काउट नावाचं जे चिन्ह म्हटलं जातं ते आपल्याला समोर दिसतंय. या हे बघा, श्रीमान रायगडावर आपण बऱ्याचदा दाखवलंय की वरच्या बाजूला आहे ते स्काउट किंवा कणीस, ठीक आहे, म्हणजे बळीराजाचं प्रतीक, ठीक आहे. त्याच्यानंतर खाली दोन्ही ठिकाणी तुम्ही शरभ पाहताय. शरभ म्हणजे शौर्याचं, शक्तीचं प्रतीक. इतर डिटेल मी रायगडाच्या व्लॉगमध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कमळ शिल्प दिसत आहेत आणि मधोमध बघा नारळ आहे, बघा नारळ लावलेला आहे दोन कमळ शिल्पांच्या मध्ये. आता हे रणमंडळ या बाजूने खरं तर अगदी हुबेहूब रायगडावर ज्या पद्धतीनं महादरवाजा बांधण्यात आलेला आहे अगदी तसाच्या तसा सुधागडला बांधलेला आपल्याला पाहायला मिळतो. ही जी वाट आहे ती धोंडसे गावातून येते, म्हणजे धोंडसे गावातून सुधागडला जाणारा मूळ मार्ग आहे, कारण महादरवाजा या बाजूला आहे. ठीक आहे, आता आपण खाली जाऊया आणि महादरवाजाच्या इथे जाऊन काही गोष्टी जाणून घेऊया. चला मागे दादा, थोडं मागे या. महादरवाजा पार केल्यानंतर हे रणमंडळ पार करायचं आहे, त्याच्यानंतर कुठे जाऊन शत्रूला सुधागडावर परवानगी मिळणार आहे, प्रवेश मिळणार आहे. चला या. मला सांगा इथे लढाई करायची कशी?
फक्त एकच फरक आहे की रायगडावर महादरवाजातून आत आल्यानंतर उजव्या बाजूला दौलत बंकीची सदर होती, ती इकडे नाही आहे. ठीक आहे, पाणी जाण्याची वाट आजही अस्तित्वात आहे. छान पद्धतीनं पाणी बाहेर पडतंय. अर्थात लोट खूप असल्यामुळे पाणी जायला थोडा उशीर होतो. या पुढे सुद्धा त्याच पद्धतीनं रचना करण्यात आलेली. या इकडे काय म्हणतो याला आपण, देवडी. हा दरवाजा नंतर अलीकडच्या काळामध्ये बसवण्यात आलेला आहे गडसंवर्धन संस्थांकडून. मला असं वाटतं बा रायगड परिवाराकडून हा दरवाजा बसवण्यात आलेला आहे. जर कोणी दुसरा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, पण माझ्या माहितीनुसार बा रायगड परिवारानं काही जे किल्ले दत्तक घेतले त्यापैकी सुधागड हा एक किल्ला आहे. दरवाजाच्या अलीकडे आगळ अडकवण्यासाठीची जी जागा आहे ही बघा, दोन्ही बाजूला. आणि आता आपण दरवाजाच्या पलीकडे जाऊन महादरवाजाचं दर्शन घेऊया. या पाणी जाण्याचा मार्ग खाली, म्हणजे दरवाजा बंद जरी झाला तरी पण पाणी जाण्याची वाट अस्तित्वात असल्यामुळे कुठेही काही अडचण येत नाही. या आता वळून पहा, तुमच्या समोर आहे सुधागड इथे असलेला हा महादरवाजा. अगदी तशीच रचना जी श्रीमान रायगडावर आपल्याला पाहायला मिळते. दोन बलदंड बुरुज, जय आणि विजय, आणि त्याला वळसा घालून आपण जातो ते महादरवाजाकडे. आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की शिवाजी महाराजांनी सुधागड सुद्धा का बांधायला घेतला असेल, तर ज्या पद्धतीनं महाराजांची हमशकल हे इतर गडांवर राहायचे, जेणेकरून शत्रूचे हेर, आदिलशाही असेल किंवा मुघलशाही असेल, यांच्या हेरांना वाटायचं की शिवाजी महाराज या गडावर आहेत, पण प्रत्यक्षात शिवाजी महाराज कुठल्या गडावर आहेत हे कोणाला माहिती नसायचं. थोडं इकडे या. मग हेच डोकं महाराजांनी कदाचित या ठिकाणी राजधानीचा किल्ला बांधताना वापरलं असेल. त्यांना लक्षात आलं की सुधागड आपल्याच ताब्यात आहे, रायगड बांधायचा आहे. मग रायगड बांधत असताना त्याचवेळी कदाचित सुधागडचं काम सुरू केलं असेल, जेणेकरून शत्रू सैन्याला जेव्हा कळेल की राजधानीचं काम कुठेतरी सुरू आहे, त्यावेळी मग कामामध्ये अडचण आणण्याच्या निमित्तानं ती लोकं काही ना काहीतरी कुरापती करू शकतात. मग अशावेळी दोन्ही ठिकाणी एकत्रित काम कदाचित सुरू केलं गेलं असेल एक.
त्यानंतर दुसरा असं प्रवाद आहे की दोन्ही ठिकाणी दोन्ही किल्ल्यांचा विचार केला गेला होता, मात्र सुधागडला का मागे ठेवण्यात आलं तर त्याची काही प्रमुख 2 ते 3 कारणं आहेत. पहिलं म्हणजे सुधागड हा कल्याण भिवंडीच्या अगदी जवळ आहे. आदिलशहा किंवा मुघलांच्या प्रांतातून स्वराज्यात प्रवेश करण्यापूर्वी कल्याण भिवंडी समोर लागतं. कल्याण भिवंडी क्रॉस केल्यानंतर लगेच जर सुधागड आला राजधानीचा किल्ला तर ते धोकादायक होऊ शकतं. त्याच्यानंतर सुधागडच्या आजूबाजूला सगळे डोंगर ते जवळ आहेत. त्या तुलनेत रायगडाला कुठलाही डोंगर जोडलेला नाही आहे. रायगडाकडे जात असताना किमान एक डोंगर आणि एक नदी पार करावी लागते, सुधागडला तोही प्रकार नाही आहे. त्याच्यानंतर समुद्र जितका जवळ असणं अपेक्षित आहे किंवा अर्थात नदी तर जवळ आलेली होती, कुंडलिका नदीची उपनदी आपण मगाशी वरून पाहिली, पण मग तो प्रकार रायगडावर मध्यस्थानी आलं, कल्याण भिवंडीपासून दूर आलं, घाटापासून दूर आलं, समुद्रापासून एक अंतर राखून आलं आणि कोकणापासून पण अंतर राखून आलं. त्याच्यामुळे मध्यवर्ती जागा म्हणून रायगडाला महाराजांनी पहिली पसंती दिली आणि मग रायगडावर राजधानी बांधायला सुरुवात केली. मग दुसरा तर्क फक्त हा आहे की त्याचवेळी कदाचित ही राजधानी हमशकल म्हणून बांधून ठेवण्यात आली असेल, जेणेकरून शत्रूला आपल्याला गुगली टाकता येईल. तर हे सुधागडच्या महादरवाजाचं आणि टकमक टोकाचं काय म्हणता येईल त्याच्यामागचं लॉजिक होतं, त्याच्यामागचा तर्क होता. आता हा सगळा जाणून घेतला. आता आपण पुन्हा महादरवाजा चढून जायचं आणि टकमक टोकाकडे जायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला काही धान्य कोठार लागणार आहे, तीही आपण पाहायचं. चला, आज परतीचा प्रवास सुरू करायचा होता, पाऊस आलेला आहे, पण तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. हे एवढं फक्त बघा, वरती तुम्हाला कुठूनही पाणी येताना दिसतंय का? नाही. म्हणजे ही अंतर्गत रचना आहे पाणी बाहेर पडण्यासाठी दगडाच्या आतून, या जवळ आहे. हे काय विज्ञान साध्य केलंय, काय तंत्रज्ञान साध्य केलंय महाराजांनी माहीत नाही, पण ते केलंय ते जबरदस्त आहे. वरतून पाणी नाहीये, थेट अंतर्गत भागातून पाणी बाहेर पडतंय. चला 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 या. धमाल आहे धमाल, कसला पाऊस आहे यार. खरं तर भीती वाटते मला ऑस्मो वापरताना, पण जाऊ दे, वॉटरप्रूफ आहे तर तो आता वापरतोय. चला, हे इथून बघा, लय भयंकर महादरवाजाची वाट चढून आलोय. जेवढे सोबत होते ना सगळ्यांची फापल्ली वर येईपर्यंत, अक्षरशः सांगतो. आता आम्ही बॅटरी बदलायला थांबलो होतो म्हणून थोडे रिलॅक्स वाटतोय, नाहीतर लगेच आम्ही व्हिडिओ शूट केला असता ना, मगाशी बॅटरी संपली होती तर अक्षरशः हावाला प्रकार चालू होता आणि म्हटलं आता उतरताना काही खरं नाही. तरी अजून धान्यकोठार आणि टकमक टोक बाकी आहे. चला हे बघा पुन्हा हे हनुमंताचं मंदिर मगाशी दाखवलं ते, तिथे भोराई मातेचं मंदिर आणि मग आता आपल्याला टकमक टोकाकडे जायचं आहे. चला हे बघा, ही आता डावीकडे वाट पकडायची आणि सरळ जायचं आहे. आता धुकं आहे त्याच्यामुळे वाट दिसणार नाही, पण चला तरी पण. आता आपल्याला टकमक टोकाच्या दिशेने जात असताना 3 धान्य कोठारं लागले. आता ज्या अर्थी आपण म्हणतोय की राजधानीसाठी पर्यायी किल्ला होता, तर त्या अर्थी या ठिकाणी तेवढ्या मोठ्या प्रमाणात धान्याचा साठा सुद्धा पाहिजे. त्याच तोडीचे हे 3 धान्य कोठार आपल्याला दिसत आहेत. चला हे बघा, हा जो आहे ना हा चौथरा क्रमांक 1, हा त्याच्यानंतर हा बघा आणि आतमध्ये पडझड झालेला हे कोठार. बापरे, कसला डेंजर आवाज झाला. छोटासा पक्षी होता हो. मी ऍक्च्युली काय बघायला आलो माहितीये, मला असं वाटलं की लाकडी ओंडका आहे की काय, दगड आहे, पण डेंजर आवाज केला भाई त्या पक्षाने. थोड्या
5-6 जण होती.
आपण आलेलो आहोत टकमक टोकाकडे. मागे तुम्ही टकमक टोक पाहू शकता. ठीक आहे. या ठिकाणाहून गुन्हेगारांचा कडेलोट केला जायचा. गुन्हेगारांचा कडेलोट कसा केला जायचा हे आपण श्रीमान रायगडाच्या टकमक टोकावर पाहिलेलं आहे. आता ही तंगडतोड जवळपास होती 7 ते 8 मिनिटाची. इथून आता पुन्हा मागे चालत जायचं. कुठे? तुमच्या धान्य कोठाराच्या पुढे, जिथून आपण वर आलो. आठवतंय तुमचा पंत सचिवांचा वाडा वगैरे, तो बघ आता तिकडे आपण तिकडून सुरुवात केली आणि तिकडे ते शिवमंदिर जे सुरुवातीचं आपण पाहिलं ना, सिद्धेश्वर मंदिर, ते बघा तिकडे समोर आहे. हे दोन सुटे डोंगर आपल्याला इथे थोडं पुढे आहे. हे दोन सुटे डोंगर दिसले तुम्हाला, हा बाजूचा डोंगर आणि आपण ज्या डोंगरावर आहोत टकमक टोकावर ते हे. आता पुन्हा असा फेरा घालून पलीकडे जायचं आणि मग उतरायला सुरुवात करायची आणि मग आपण पोहोचणार ठाकूरवाडीमध्ये. म्हणजे अजून 1.5 तास हमखास जाणार आहे. या, मजा करा. चालण्याची क्षमता असेल तर डेफिनेटली या. गड चढायला कमी वेळ लागतो, गड फिरायला जास्त वेळ लागतो, कारण विरुद्ध टोकांना सगळ्या गोष्टी आहेत आणि अगदी शेवटच्या टोकापर्यंत चालत जावं लागतं, त्यानंतर प्रत्येक गोष्ट पाहायला मिळते. सिद्धेश्वरपासून सुरुवात करायची, त्याच्यानंतर मध्ये काही आपण जे पाहिले ते काही चौथरे वगैरे होते, अवशेष होते. त्याच्यानंतर आपल्याला उजवीकडे लागला पंत सचिवांचा वाडा, त्याच्यानंतर थोडं पुढे आपण शिवमंदिर पाहिलं, त्याच्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर वाट वाकडी केली आणि आपण चोरदिंडीकडे गेलो. तिकडून वर आलो आणि आपण मग फिरून कुठे गेलो, भोराई आई देवीचं दर्शन घेतलं. भोराई आईचं दर्शन घेतलं, काही विरगळी पाहिल्या, त्याच्यानंतर आपण समाधीस्थळं पाहिली, त्याच्यानंतर आपण खाली हनुमानाच्या रावळाकडे आलो, तिकडून आपण खाली उतरून महादरवाजा पाहिला, तिथून पुन्हा वर आलो. हे सगळं केल्यानंतर थोडीशी तंतरली, फापरली आणि हे सगळं करून आपण वर आल्यानंतर समोर आपल्याला दिसले ते काय धान्य कोठार.
धन्यवाद.
धान्य कोठारातून पुन्हा सरळ चालत आलो टकमक टोकाकडे. रायगडाच्या तुलनेत अर्थातच हे काही फार चालणं नाही आहे, त्यामुळे मात्र 2 महिन्याचा गॅप गेल्यानंतर त्याचे हे चिन्ह आहेत, ते फाफरणं वगैरे म्हणतोय ते तेव्हा होतं. त्यामुळे प्रत्येक आठवड्याला ट्रेक करत राहा आणि सुखी राहा आणि हे चालण्याचं सुख अनुभवा. आता ही दुःख आणि या सगळ्यातून आता आम्ही बाहेर पुन्हा जाणार आहोत. आता असं वाटतं की टकमक टोकाकडे आपण या भागाची सांगता करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर, आणि तरच तो मित्रांना पुढे पाठवा. जर तुम्ही पाठवला त्याचा अर्थ मी समजेन की तो तुम्हाला आवडला. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय नाही, एंड करतो. जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.